सुप्रभात मित्रांनो. तर सकाळ सकाळी ना थोडंसं बाहेर इलंय आणि आताची ना खंय ना खंय थोडीशी ना आता थंडी अशी जाणवूक लागली असा. आणि इकडे आंब्याच्या झाडाक पण बघा छान अशी ना पालवी येता. तिकडे आंब्याचं झाड असा आणि तिकडे शेगलाचं झाड. आणि सकाळी सकाळी तिकडे कचरा नेऊक पण इलेले असत. तर आमच्याकडे कसं म्हणा सकाळी सकाळी मित्रांनो ही कचऱ्याची गाडी येता कचरा नेऊक. तर पक्षीसुद्धा ना थंडीमुळे थोडेसे ना काही ना काही झोपलेले दिसतात, कारण ह्या आंब्याच्या झाडावर ना बरेचसे ना पक्ष्यांची ना किलबिलाट असतात, तर थोडीशी ना आवाज आज थोडंसं कमी येतात. तर चला आज आपल्याकडनं मित्रांनो एका ठिकाणी जायचं असा, तर चला आंघोळ वगैरे करूया अगोदर. सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओत. मित्रांनो, तर काय माहीत आहे, बरेच दिवस झाले आपण ब्लॉग मित्रांनो टाकलो नव्हतो चॅनलवर आपल्या, कारण कामं पण मित्रांनो तशी बरीचशी होती, त्याच्यामुळे आपल्याला खंय माहिती फिरूक पण जाऊक भेटला नाही आणि ब्लॉग करूक भेटलो नाही. तर काय असता माहीत आहे, गावाकडे असला ना तर मित्रांनो बरेचसे ना आपल्या कंटेंट भेटतात ब्लॉग करू, पण शहरा भागात येलात ना तर काय माहीत आहे, एक तर काम पण असता आणि एखादी सुट्टी असली तर मग ती पूर्ण आरामातच जाता. तर त्याच्यामुळे काय माहीत आहे, शहरात तर तसे ब्लॉग करूक आपल्याक भेटत नाही. जर एखादं कोणाचं जर काय माहीत आहे कार्यक्रम असलो तर, किंवा आपल्याक जर काहीतरी जायचं असला तर आपण तो ब्लॉग वगैरे आपण करतो शहरातल्या भागात. पण गावाकडे कसं माहीत आहे, बरेचसे कंटेंट असतात. सकाळी उठला, हातात कॅमेरा पकडलो आणि दिवसभर काय शूट केला ना तर आपण आपण दाखवू शकता.
तर त्याच्यामुळे काय माहीत आहे, गावाकडले कंटेंट बरेचसे आपले असतात. तर ठीक असा, आज आपण ना बरेच दिवसांनी मित्रांनो ब्लॉग करत आहोत. आणि आज आपण काय माहीत आहे एका ठिकाणी जाणार आहोत. जाणार म्हणजे काय माहीत आहे, तुमका टायटल थंबनेलवरनं तुमका तर समजलंच असत. तर आपण काय माहीत आहे, आज आपण आपल्या मावशीच्या मुलीचं ना मित्रांनो डोहाळे जेवण असा. तर इकडेच हा विरार का चंदनसार रोड का, तर तिकडे आपण जाणार असा. आणि काय माहीत आहे, आपलं जो कोकणातील परंपरेनुसार जे असतात ना मित्रांनो, त्या पद्धतीने आपण तो ह्यो डोहाळे जेवणाचा कार्यक्रम पार पाडणार असा. हॉलवरच असा. घरी कसं माहीत आहे थोडीशी जागा अभावी त्यांनी हॉलवरच ठेवला नाही हो कार्यक्रम असा. तर मी, मावशी, पल्लू आणि त्रिशा असे चौघजण जाणार आहोत. तर चला अगोदर ना आता काय माहीत आहे फ्रेश वगैरे होऊया, थोडासा ना पोटात काहीतरी ढकलूया आणि त्याच्यानंतर मग आपण जाऊया. सकाळी काय बघितलात तुम्ही, थोडीशी ना सकाळी थंडी पडता मित्रांनो, पण नंतर 10 वाजले की 10च्या नंतर जा काय उकाडता ना तर काय वेगळाच. तर चला पटापट ना फ्रेश होऊया, त्याच्यानंतर मग आपण तुमका मी नंतर भेटतोय. तर चला. तर मंडळींनो काय माहीत आहे, जाताना आणखीन एक गोष्ट सांगते काय माहीत आहे, तर माणसाच्या जीवनात ना मित्रांनो बरेचसे पायरे असतात, तर जन्मापासून ते मरणापर्यंत. तर सुरुवातीक बघू गेलास तर काय माहीत आहे, माणूस जन्मलं ना की ते लहानपणीचे जे काय बालपणीचे गोष्टी असतात ना तो काय वेगळं असतात, अनुभव तो काय वेगळंच असतात. त्याच्यानंतर जन्मल्यानंतर नंतर मित्रांनो बाल आपला 7व्या वर्षापासून ना शाळेत वगैरे जात असता. शाळा संपल्यानंतर कॉलेज, कॉलेज संपल्यानंतर मग परत कामाक, आणि कामाच्या टायमिंगानंतर मित्रांनो घरचे आपले लग्न वगैरे हे ठरवतात. आणि लग्नाच्या नंतर मग मित्रांनो आणखीन एक सुखद अनुभव असा तो म्हणजे काय माहीत आहे, आई बाबा होण्याचो. तर पूर्ण ना वातावरण मित्रांनो छान असता, आनंदी असता. घरात आई बाबाच नाही मित्रांनो होणारे, तर आजी आजोबा पूर्ण फॅमिली मित्रांनो आनंदित असता. तर त्याच्यामुळे ना हे जे दिवस असतात ना ते काय वेगळेच असतात. तर प्रत्येकाक ना मित्र लग्न झालेल्या का ना मित्रांनो काय माहीत आहे, ह्यो एक आनंदी दिवस असताना तो जगोचो असता आनंदमय. तर त्याच्यामुळे आजचो आपलो ब्लॉग असणारा डोहाळे जेवणाचो. तर चला जास्त आता काय बोलत नाही. तर काय माहीत आहे आज मित्रांनो काय माहीत आहे, होणाऱ्या बाळाच्या आईसाठी आपण मित्रांनो काय माहीत आहे ही ओटी भरणार आहोत. तर ओटीमध्ये आपण काय काय घेतला माहीत आहे इकडे. तर इकडे बघताच 5 फळं असत, त्याचबरोबर इकडे तांदूळ आहेत, श्रीफळ आहे इकडे म्हणजेच नारळ, त्याचबरोबर इकडे गजरो आणि छान अशी आपण ही साडी घेतली आहे. तर असं आपण आज ओटी भरणार आहोत, आपण म्हणजे महिला वर्ग. फक्त त्रिशाची तयारी झालेली असा, त्याचबरोबर इकडे मावशीची पण तयारी झाली आहे आणि इकडे पल्लूची पण तयारी झाली आहे. तर चला पटापट आता आपण निघूया आता घरना.
हलतं.
तर समोर बघताच आपल्याच मित्रांनो भागातला या गणपती बाप्पाचं मंदिर. तर लांबनाच पाया पडूया. आणि आपल्या तिकडे ना काहीतरी बोललो गोडधोड काहीतरी घेऊन जाऊचा लागत, तर त्याच्यामुळे आपण काय माहीत आहे स्वीटी समोसावाल्याकडे आपण इकडे येईल. तर इकडे ह्यांच्याकडे समोसे वगैरे खूप छान भेटतात. तर चला, तर काय माहीत आहे आपल्या तिकडे जाण्यासाठी ना काहीतरी गोड घेऊन जाऊचा लागत, त्याच्यामुळे काय माहीत आहे तर आपण इकडे आता ना काहीतरी बघूया. तर आपण आता मिठाईच्या दुकानात इला असा. तर बराचसा पेढे, त्याच्यानंतर बर्फी वगैरे. तर मंडळीनं आपण आता ना ऑटोमध्ये बसला आणि जास्त असं लांब नाही हा, चलत वगैरे गेला असतं पण काय माहिती आहे ऊन असा, तर त्याच्यामुळे आपण चलत नाही जात आहोत. आणि इकडे साईनाथ नगर, त्याच्यानंतर चंदनसार रोड, विरार फाटा तुमका इकडे लागतला जाताना. तर आपण चंदनसार रोडवर जाणार आहोत आणि विरार फाटो वगैरे पुढे असा. तर मित्रांनो काय माहीत आहे आपल्या थोडीशी ना ते ट्रॅफिक लागली आणि कशी शाळा सुटण्याची पण वेळ झालेली होती, तर त्याच्यामुळे ट्रॅफिक होती. आणि आता आपण ना गाच कोपरीक पोचला आणि इथून थोडाच अंतर राहिला आता. तर मित्रांनो काय माहीत आहे आपण आता जस्ट ना रिक्षात ना उतरला आणि उतरल्यानंतर आपल्याक ना हार्डली एक मिनिट पण मित्रांनो लागलो नाही आपल्या हॉल शोधू. तर आता आपण ना सत्यनारायण पार्टी हॉलच्या इकडे आपण गेटपाशी पोचला असा. तर चला आतमध्ये जाऊया आणि काय काय तयारी चालू आहे ते आता आपण बघूया. तर आपण आता गेटपाशी आहो आणि गेटपाशी तुमका आता इकडे समोर दिसत असत सौ त्रिशा तेजस बाने डोहाळे जेवण. तर चला आता आतमध्ये आपण जाऊया. तर आपण ना हॉलमध्ये तर आता आपण प्रवेश केला आणि हॉलमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्या गणपती बाप्पाचं छान असं ना दर्शन झालं असा. तर पाया पडूया आणि आपण आता आतमध्ये जाऊया. तर मंडळींनो काय माहीत आहे आता आपण ना मुख्य हॉलपाशी आता येईल म्हणजे स्टेजपाशी आणि इकडे तयारी चालू असा. तर आपण स्टेजवरती पण जाऊया आणि बघूया कशी काय तयारी वगैरे चालू होती. आणि आपण इलाव पहिलेच आहो मित्रांनो, बाकी कोण नाही इला. तर त्रिशा आहे आणि इकडे मावशीनी बसली आहे.
हो, ओळखलास?
नाही हो.
<laughs> बरे असतात ना?
हम्म.
मामा मामा.
हा.
मंचातलीच बायको गुरुवारची अनुभव.
हा.
मोहन.
हा, झाडा तोडतात. हा.
पण ते तुमच्याकडे आहे तुम्ही तेव्हा तुम्ही लहान होता.
लहान, वय वय, लहान होतो आम्ही.
बहीण ती याची बायको.
हा.
येत आता.
काय माहीत आहे, आता स्टेज पाशी येईल आणि इकडे बघतास तयारी चालू आहे. तर काय माहीत आहे, इकडे अजून तयारी चालू आहे मित्रांनो बेबी शॉवरची. आणि इकडे बघता छान असं चंद्र आणि त्याचबरोबर इकडे ना छान असे ना फुग्यांची इकडे ना तुमका इकडे बेबी बॉय, त्याचबरोबर इकडे ना बेबी गर्ल्स इकडे ना छान असे स्टँड बनवलेले आहेत, छान वाटतं. तर इकडे बघता छान असं ना डेकोरेशन मित्रांनो केलेलं असं आपल्या ह्या दादांनी. तर काय कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुमचं काय असतात? हां.
याच्यावर टाकून द्या स्क्रीनवर.
हां, चालेल चालेल. तर तुमका जर असं काय डेकोरेशन वगैरे असतात, म्हणजे लग्नाचं वगैरे पण करता ना?
हां, फायर
हां, तर हां, तर तुमका ना मी डिस्क्रिप्शनवर की आणि आपल्या स्क्रीनवर तुमका ना मी नंबर देऊन ठेवेन.
डेकोरेशन.
तर काय माहीत आहे, हॉल बघू गेलास ना तर प्रशस्त असा. तर नाही म्हटलंच तर इकडे बरीचशी मंडळी मित्रांनो बसू पण शकतात. आणि त्याचबरोबर ह्या साईडका पण बरंचसं मोठं आहे. तर या साईडला बघताच आपल्या बाळाची आई होणाऱ्या आणि इकडे आमची मावशी आहे. त्यांचं नाव काय? समीक्षा आणि प्रांजल. <laughs> तर फायनली मित्रांनो इलेली असत ही आता, आपणच आम्हीच लवकर इलाव. <laughs> तर फायनली मित्रांनो ना गाणं चालू झाला आणि कॉपीराईट लागोची चान्सेस असत आजच्या या ब्लॉग का.
तर आता दुपारचे नाही म्हटलं तरी ना मित्रांनो 1:30 वाजलो असा. आणि काय माहीत आहे, आता आपण ना जेवूक घेणार आहोत. म्हणजे काय माहीत आहे, अजून तसं कार्यक्रमाक सुरुवात झाली नाही आहे. तर जेवणानंतरच मित्रांनो कार्यक्रमाक सुरुवात होईल. तर आपण इकडे कॅटर्सवाले पण येलेले आहेत, तर तुमका मी दाखवतोय जेवण काय काय असणार हा. तर आपण तिकडे जाऊया. आणि आपण कसं मित्रांनो काय माहीत आहे, म्हणजे जे आमचे साडू असत, तर त्यांनी ऑर्डर मित्रांनो कॅटर्सवाल्यांकाच दिलेले असतात. त्याच्यामुळे घरगुती जेवण नाही आहे, बाहेरलाच आपण प्रेफर केला. म्हणजे कसं माहीत आहे, घरगुतीच्या प्रमाणात असा या. तर चला तुमका दाखवतोय कसा आता. तर म्हणजे काय माहीत आहे, इकडे जेवणाची इकडे तयारी झालेली असा. हा, तर इकडे पापड असत. त्याच्यानंतर हे काय आहे? तर इकडे व्हेज कुर्मा आहे नाही?
हा, व्हेज कुर्मा.
व्हेज कुर्मा, त्याच्यानंतर इकडे डाळ फ्राय आहे, त्याच्यानंतर जिरा राईस, जिलेबी आणि इकडे सलाड बघताय.
डाळ फ्राय.
आणि त्याचबरोबर इकडे लिंबू, इकडे लिंबू आणि इकडे लोणचं असा आणि चवीनुसार मीठ आपण. तर असं सगळं आजच्या ह्या डोहाळ्या जेवणाच्या दिवशी मित्रांनो जेवणाचा हे बेत असा.
एक एक
म्हणजे आपण कसं कॅटरकाच दिलेला असा या. तर मंडळी काय माहिती आहे, अजून ना कार्यक्रमाक सुरुवात झाली नाही आणि आता दुपारचे सुमारे बघू गेला असताना 1:30 वाजले असत. आणि थोडंसं आपण ना इकडे बाहेर इला आणि आतमध्ये जाम पंखे चालू होते तरी पण जाम गरम होत होता, म्हणून बाहेर इला. जेवणाक आता सुरुवात होत. तर कॅटरेसवाल्यांना आपलं सेटअप लावला आणि तिकडे जेवणाचा हा. आणि तुमका जेवण दाखवीन कशा पद्धतीचं असतात. तर आपल्या मिनलच्या मिस्टरांनी ना मित्रांनो, म्हणजेच त्रिशा, तर तिकडचं सासरचं नाव त्रिशा असा आणि माहेरचं नाव मिनल आणि माझ्या छकुलीचं पण नाव त्रिशाचा. तर त्याच्यामुळे कन्फ्यूज होत होता.
तर असून दे. तर काय माहीत आहे, तर मिनलच्या ना मिस्टरांनी ना कॅटरर्सलाच ऑर्डर दिला नव्हती जेवणाची, तर त्याच्यामुळे तुमका मी दाखवीन जेवण कशा पद्धतीचं असणार. तर सुरुवात झाली आहे जेवणाका, तर आपण थोडंसं बाहेर येलो. तर चला पटापट तुमका दाखवतोय आणि आपल्या मना थोडीशी भूक लागली आहे. तर चला तुमका आता थेट किचन सेटअप जो आपलं म्हणजे जेवणाचा सेटअप केलेला ना तिकडे घेऊन जात आहे. तर इकडे आपली मंडळी जेवणाच्या लाईनमध्ये असत, तर जेवण इकडे घेतात. तर चला पटापट आपण बघूया काय काय जेवण असं आता. तर मंडळी आपण पण आता ना जेवक बसला आणि यांना पटापट आता ना जेवण घेऊया. आणि कार्यक्रमाक पण चालू आहेत आणि मंडळी पण आता येऊक लागलेली आहेत.
अच्छा हा तो केक
काय वाटतं काय
तेच तर बघ ना.
तुमच्यावर परत हवं वस्तू जेवायला.
अरे घ्या घ्या, अरे घ्या.
आपण ना आता जेवला आणि जेवण अप्रतिम होता तुमचा. तर तुमका ना यांच्याशी जर कॉन्टॅक्ट करू असाल जेवणाबद्दल तर तुम्ही यांचा नंबर देऊन ठेवा. नंबर सांगा तुमचा काय आहे?
99 23 08 91 84.
99 23 08 91 84 ना. हां, तर कॅटर्सचं नाव काय आहे?
अर्णव कॅटरर्स.
अर्णव कॅटर्स. मित्रांनो हे बघा, तर नंबर इकडे तुमका मी दिलो हा. तुमका जर जेवण अप्रतिम आहे मित्रांनो खरोखरच. आणि बाकीचं म्हणजे मोठे ऑर्डर पण घेता ना तुम्ही ना?
हो, सर्व व्हेज नॉनव्हेज.
अच्छा अच्छा. तर मंडळींना पोटभर जेवण झालं आहे आता. आणि आता काय माहीत आहे कार्यक्रमाक सुरुवात होईल आणि आता थोडीशी ना पब्लिक वाढली असा, तर जाऊयात आपण तिकडे थोडंसं तिकडे मांडणी वगैरे चालू आहे. ज्या कार्यक्रमात काय काय लागणार आहे ना आजच्या कार्यक्रमासाठी, तर तिकडे मांडणी चालू करतात, तर आपण जाऊया तिकडे.
तो घेणार ना?
ह्याच्यावर ठेवणार आहे.
हा, त्याच्यावर ठेवलं बरोबर.
हा घे इथे समोर तुला.
कोण तर
हा.
ते बघताच आमची बहिणा बहिणा मित्रांनो छान अशी ना सजून आजच्या या कार्यक्रमासाठी ना तयार झालेली असा.
हाय.
सॉरी.
घे.
फोटो तर काढू दे आधी.
हे अरे स्पेशल आम्ही
काप काप काप.
बनवून ऑर्डर बनवून घेतलाय तो.
अरे समोरच्यांना पण दिसू दे केक काय करतोय ते.
हे समोरच्यांना पण दिसू दे, असे तर बाजूला हो. आम्ही दोघांनी डिझाईन केलेला.
बोला काय ते.
बोला.
हॅपी हॅपी डोहाळे जेवण, हॅपी हॅपी डोहाळे जेवण.
Thank you, thank you.
आणि
तुला देतो.
जेवण उभं राहायला बघ आता. डान्स लागला.
असा घेऊ पदर मामी, असा पदर आणलं ना आई.
तू हे नाही आणलं, पीस नाही आणलं?
ए जा ना जरा घेऊन ये.
हा घे खांद्यावर, जरा घे खांद्यावर येईल घ्यायला, पण तो दिसे हे होईल का तुझं ते बा हातात.
ए समूह, आई कुठे आहे? आईला बोलवलं म्हणून सांगितले. जा ना, तिला बोलवून आण.
आमच्या इथे बोलू फोटो काढायला.
ए प्रांजू, जा ना पहिलं. तो मैत्रिणी आला तिथेच राहिलं.
मम्मीला बोलू ना. फोटो काढ.
नाही पण इथे काय काय द्यायला राहिलं? कुठे आहे ती?
त्यांचं
ती झाली ना.
मी
इकडे फोटो मध्ये बघा.
सिंगल सिंगल भरा.
घेतो घेतो वरून व्हिडिओ. इकडे बघा हा. युट्यूबला टाकणार. हा हा.
येत नाही.
हाय हाय.
म्हणजे काय इथेच आहे. काय इथेच आहे. साडी घे. नाही बाजूला इथे राह ना तू. नारळ पण ठेव आणि साडी घे. साडी पुढा ठेव मग.
तर मित्रांनो, आपण वरती स्टेजवरती होता आणि स्टेजवरनं आता खाली येलाव. तर तिकडे आता स्टेजवरती काय माहीत आहे, आपण एक सासरची ओटी आणि माहेरची ओटी भरून झालेली असा आणि बाकीचे आता आपले महिला वर्गात ना मित्रांनो, ते आता ओटे भरतात. तर आता आपण खाली येला आणि ओटे भरण्याचा कार्यक्रम तिकडे चालू असा. अजून थोडासा बाकी हा अजून ह्या कार्यक्रमाचा तुमका दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आता नाही म्हटलं तरी 3:30 वाजले आहेत.
बघ येतोय.
तर इकडे बघताच मित्रांनो, तर आजच्या ह्या कार्यक्रमासाठी ना मित्रांनो छान असा चिवडा, त्याचबरोबर केक पण आपण सर्व करता.
हा, थोडं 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 सहभागी ती त्यांची भावकी आहे, ऐकलं?
हा <laughs> चालेल.
आधी त्याच्यात.
जवळ थोडं. इकडे बघ, केक नको बघू. काढू का? बघा इकडे फोटो मध्ये. इकडे समोर.
ए परडी घे तुझी परडी आहे तुझ्या.
ए परडी घ्या, परडी घ्या. हा अरे परडीतली फुलं आहेत ना, परडीत फुलं.
परडी तेवढी फुलं होती. तू परडी पकड.
काकू कुठे?
लाईव्ह लाईव्ह.
खालची वाडी हो. खालची वाडी, वरची वाडी.
तुमच्या गावाचं नाव कोणतं? सोलगाव. सोलगाव की करेल करून टाक आता.
अरे वा, हुशार हुशार करायचं चला.
अरे ये, या, या, या. अरे ये, ये. अरे ये.
अरे हो.
ऋतिका लवकर ये.
तुम्ही पण हात लावा.
हात लावा, हात लावा.
ए.
तू कुठे होती? पेढा बाबू देवांश.
आता भरवा दोघांनी एकमेकांना.
नंतर रे.
हे ते हे नाही आणले, फोटो नाही आणले, ते आणले. कुठे आहेत? आण ते.
मंडळी.
तर मित्रांनो, आपण आता वरती स्टेजवरती गेला होता, तर तिकडे तुम्ही बघितलास छान पद्धतीने ना पेढा बर्फी, म्हणजे आपण माहीत आता ते परंपरा एक मित्रांनो झाली असा.
त्यांचं बोलू का कशाला? पाय माझे असे सुजतात ग. पडलंय ना तिकडे, आमच्या तिकडे पडलंय.
तर पेढा म्हणजे आईबाबांना पेढा किंवा बर्फी उचलतात, तर ते तुम्ही बघितलं असाल.
दोन बाजूक मार मिळालं,
आणि फोटोशूट आता चालू होता, तर फोटोशूट झाल्यानंतर आता आपण खाली येईल आणि ऑलमोस्ट तर मित्रांनो ना 90% हे कार्यक्रम झालेलो असा, पार पडलो छान पद्धतीने.
मुक्क मार. एक्सरे वगैरे काढलंय, काय नाही त्याचं. बसताना उठताना त्रास होता, चालताना हे खूप मार पावसाने.
तर तुम्ही आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये बघितलात की काय माहीत आहे, आपण आपल्या कोकणातील रीतिरिवाजानुसार परंपरेनुसार मित्रांनो आपल्या ह्या बहिणाबाईचा मित्रांनो डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम ना पार पडलो.
मुक्क मार मिळाला दोन बाजू, दगड लागले दोन बाजू. तुझे पाय सुजतात. मग जाऊया का?
तर व्हिडिओ जर आजचा मित्रांनो आवडलो असाल ना तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून ना व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरच भेटतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवीन छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.